MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सोलापूर जिल्ह्यात जीबी सिंड्रोमचे रुग्ण वाढले, नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन. सोलापूर जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी याबाबत माहिती देताना सांगितले की, पुणे जिल्ह्यात या GBS आजाराचा शिरकाव झाला आहे. सोलापूर जिल्ह्यातील अनेक लोक पुण्यात वास्तव्यास आहेत. विशेष करून पुण्याहून आलेल्या रुग्णांची तपासणी केली जाणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांजरी येथे बोलताना गुईवेल बॅलन्स सिंड्रोम या आजाराबाबत भाष्य केले. ते म्हणाले, GBS syndrome या आजाराचा आढावा घेतला. हा संसर्गजन्य रोग नाही. याबाबत पुणे जिल्ह्यातील कलेक्टर, CEO आणि अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. याबाबत काळजी घेणं महत्त्वाचं आहे. याबाबत नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण पाहायला मिळत आहे. जी संख्या 30 होती ती आत्ता 59वर गेली आहे. बहुतेक लोक हे पुण्यातील विविध रुग्णालयात उपचार घेत आहेत. सोलापुरात जीबी सिंड्रोमचे एकाच दिवसात 9 नवीन रुग्ण आढळून आले असून रुग्णांची संख्या वाढून आता 111 झाली आहे. शहरात 7 ठिकाणी प्रदूषित पाणी आढळले. यापूर्वी 26 जानेवारी रोजी सोलापुरातील 40 वर्षीय व्यक्तीचा याच जीबी सिंड्रोममुळे मृत्यू झाला होता. सोलापूर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी या आजाराबाबत माहिती देताना सांगितले की, जास्त दिवस जुलाब, हातपायामध्ये अशक्तपणा आणि लकवा अशी लक्षणे आढळल्यास संबंधितांनी तज्ज्ञांचा सल्ला घेऊन पुढील उपचार घ्यावेत. हा आजार संसर्गजन्य नसल्याने तो एका व्यक्तीकडून दुसऱ्याकडे जात नाही. त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नये, पण योग्य ती खबरदारी प्रत्येकाने घ्यावी. दूषित पाणी, शिळे अन्न यामुळे हा आजार होत आहे. MandeshNagari 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.
बद्दल मी मागच्या वेळेसच तुम्हाला बोलत असताना सांगितलं, वैद्यकीय क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांना त्याच्याबद्दलचे स्टेटमेंट करायला सांगितलेले आहेत. GBSवर राज्य सरकार, आमचा सार्वजनिक आरोग्य विभाग, महानगरपालिका ह्या सगळ्या लक्ष ठेवून आहे आणि आपल्या राज्यातल्या जनतेचं आरोग्य चांगलं ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं जी काही काळजी खबरदारी घ्यायची असते, जी काही आर्थिक बाब पण त्याच्याबद्दल सांभाळायची असते, ते सांभाळण्याचं काम.